हां.
आ ते उठायलाच तयार नाहीत लगे पुणल्या लेकराची लातूरून आणले.
हां.
ते उठच ना झाले तर ते आले डॉक्टर काही काही झाले आणि तरमळ चालू आहे त्याची. आपण लगवेची नळी काढून आणली होती लातूरून.
हां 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 कोणाचं लेकरू आहे?
हां, आपलं आदिनाथ.
आदिनाथचं. बरं बरं. कोण आहे डॉक्टर तिथं?
हां, कोण आहे तर मॅडम तेवढ्या आहे तर मॅडम फोन लावला आहे म्हणाले आता अर्धा घंटा तर म्हणाले लेकरू.
असं का?
हां, डॉक्टरचा फोन असला तर करा बरं फोन त्याला.
त्या डॉक्टरचा तर नंबर नाही आहे. त्या मॅडम नंबर घ्या की डॉक्टरचा.
हं?
हॅलो, त्या मॅडम नंबर घ्या डॉक्टरचा.
बरं बरं.
नंबर घेऊन मला एस एम एस. पेशंटचं नाव काय म्हणलो?
आदिनाथ इरले, आदिनाथ बालाजी इरले.
आदिनाथ बालाजी इरले.
हां.
बरं.
हो.
काय झालं होतं लेकराला?
नाही, ते तुम्ही बघून आला नव्हता का लातूरला दवाखान्यात सरकारी?
हां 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 हां.
हां, ती आहे.
ती पेशंट आहे का?
हां, ते पेशंट आहे.
बरं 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 चालतं चालतं.
तर हां, त्याला घेऊन आला आम्ही. आज सुट्टी दिली आणि त्याची लगेच झालं नाही म्हणून घेऊन आलता इथं.
अच्छा, हां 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 हां.
हम्म, मग ती मॅडम म्हणली न नळी बशीत ना म्हणली.
अच्छा, नळी बशीत ना म्हणले का?
त्यालाच माहीत.
थांबा, मी बोलतो लगेच.
हम्म. आता आम्ही वरच्या बघा डॉक्टर मुंडे डॉक्टर.
म्हणजे म्हणजे ह्या सरकारी दवाखान्यात तुम्हाला काही बघितलंच नाही त्यांनी?
हां, बघाय ना.
मॅडम दवाखान्यात नव्हत्या?
मॅडम पुन्हा आल्या, आधी हे नर्सला धाडून दिलं.
नर्सला जाणून दिले आणि पुन्हा मॅडम घराकडे गेल्या ना, आता घरी येत नाही मॅडम ती?
हां.
हां, मी आता बोललो, त्यांनी घरी येत मॅडम. आणि मला म्हणतात मी दवाखान्यामध्येच आहे चोवीस तास.
हम्म, हम्म. चोवीस तास दवाखान्यामध्ये, घंट्याला माणूस मेल्याशी येतील ती दवाखान्यात, तोवर येणार नाहीत.
म्हणजे दवाखान्यात नव्हत्या ना त्यांनी?
हां हां, नव्हत्या दवाखान्यात.
अच्छा, सिस्टरचं नाव काय माहीत आहे का?
हो का, नानाला बोला. सिस्टर नाव काय ते?
हॅलो.
हां, बोला ना.
अहो तिथे गेलं तर त्याच्यानं साधी लघवीची नळी नाही, तुम्हाला तो हात लावून बघितलं.
हां.
अगोदर मॅडम ते नव्हती, दुसऱ्या त्या मॅडमनं त्या मॅडमला बोलून आणलं.
हां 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 हां.
आणि पुन्हा तुम्हाला तो ह्याने चुत्या धंदा चालू केला. आम्ही लावीत नाव, फलानं करीत नाव, विस्तान करीत, कशाला पण जेवायला दवाखाना टाकलाय का त्यानं?
अच्छा, म्हणजे
म्हणजे फुकट नोकऱ्या करून खाते काय त्याला तिथं?
अच्छा, तर मॅडम
तयार केलंय म्हणून म्हणजे हे इथे झोपायला केलेत काय हे नोकऱ्या ड्युट्या दिल्यात का?
ना तुम्ही गेला गेला दवाखान्यात मॅडम होत्या का नाही?
मॅडम होत्या किती मध्ये, ती मॅडम बोलून आणल्या सेवकनं.
अहो, सिस्टर होती का मॅडम होती?
मॅडम नव्हती अगोदर, झोपली होती, घरून बोलून आणली.
हां, सिस्टर घरी होती तर मॅडम घरी होत्या?
हां, सिस मॅडम बिन सिस्टर बी घरी होत्या, जाऊन सेवकांना जाऊन बोलून आणलं एकीला आणि एक पुन्हा फोन करून बोलून घेतलं.
हां, काय म्हणल्या मॅडम येऊन मग?
मॅडम आल्या आणि म्हणल्या एफ I R केलं म्हणून सांगा म्हणल्या, अहमदपूरला मी लिहून देते आणि तिथं जावा म्हणल्या.
हां, इथे इलाज होत नाही म्हणल्या.
मी नळी बसवीत नाही म्हणल्या. हां, इथे इलाज नाही म्हणल्या, मी नळी बसवीत नाही.
हां, ॲम्ब्युलन्स होती का तिथं?
आम्हाला हां, नाही ना, आम्ही विचारलं नाही, फक्त नंबर तेवढा घेतला त्या मॅडमचा.
का मॅडमचं नाव माहिती आहे का तुम्हाला ते काय? बरं, आता पेशंट कुठं आहे आपला?
हो हो, आपला पेशंट झाला आता इथं लघवी ते नळी बसवली, लघवी झाली त्याला.
बरं बरं, चालतं.
हां,
म्हणजे सरकारी दवाखाना असल्यावर प्रायव्हेटमध्ये जावं लागलं तिथं?
प्रायव्हेटमध्ये जावं लागलं.
बरं बरं, चालते चालते.
हां, हो हो.
हो.
एक मिनिट. तुम्ही कोण बोलताय?
भागवतदादा पाटील बोलतो, टायगर ग्रुप तालुका अध्यक्ष अहमदपूर.
भागवत दादा
पाटील बोलतोय.
ओके. कशाचे तालुका अध्यक्ष?
टायगर ग्रुप तालुका अध्यक्ष.
बोला.
तुम्ही डॉक्टर आहेत का?
हां.
डॉक्टर तुम्ही आहेत?
हां.
बरं, तिथे पेशंट आला एक ते बालाजी इरले म्हणून, त्याचं काय अडचण आहे?
बालाजी
इरले.
बालाजी हां का, एक सेकंद हां. हां, त्यांचं ना सर काय झालं, त्यांचं फ्रॅक्चर आहे.
हां, तुम्ही डॉक्टर आहेत का?
एक सेकंद. हो, काय विचारलं?
हॅलो.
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 हां, ऐकताय?
हो, ऐकतो, बोला ना.
आवाज येतोय का?
हां, बोला.
हां, त्यांचं बोलून पेल्विन बोन फ्रॅक्चर आहे आणि वन मोर थिंग म्हणजे त्यांची सर्जरी व्हायची होती पण ती नाही झालेली. तर असंच कन्झर्वेटिव्ह ऑप्शन आहे थोडंसं, त्यामुळे त्यांना पुढे रेफर देत होतो आम्ही.
हां, तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही सर. तुम्ही डॉक्टर आहेत का आता ड्युटीवर तिथं?
हां हां
एम डी तुम्ही आहेत?
हां
तुम्ही आहेत ना? हे मान्य आहे ना?
हां हां
हां, तुम्ही डॉक्टर नाहीत मला माहीत राहो, तुमचे तुमचे घरचे बोलतात, तुमच्या मॅडम डॉक्टर आहेत तिथं आता अवेलेबल ड्युटीला, हे माहीत राहू द्या तुम्हाला.
हां बोला.
अडचण काय त्याची? नळी बसवायची तिथं लघवी होत नाही म्हणते त्याची अडचण काय?
अहो तेच सांगितलं तुम्हाला.
सगळं माहीत आहे मला डॉक्टर पेशंटचं ते आहे. तुम्ही का बसू शकत नाही नळी? एम डी आहेत ना तुम्ही, बसू शकत नाहीत का नळी?
अहो
पेशंट आता मला सांगा, पेशंट ऐका ना सर, मला सांगा, लातूर पस्तर पेशंट गेला आणि जर मेला तर जिम्मेदार तुम्ही आहेत का त्याचे?
अहो
तुमची तुम तुमची गरज नाही का त्याची सोय करायची?
रेफर आम्ही रेफर देतोच ना आम्ही अहमदपूरचा.
रेफर कसा देतात तुम्ही? म्हणजे एखादा कोण सिस्टर, ॲम्ब्युलन्स गाडी कोणता देतात का डॉक्टर कोणी सांगते तुम्ही देतात का?
ॲम्ब्यु ॲम्ब्युलन्स एकशे आठला फोन करा, डॉक्टर येते, गाडी येते, दोन्ही येते सोबत.
कोण करायचा? तुमच्यापाशी पेशंट आलाय ना, पेशंट कुठं आला तुमच्यापाशी, त्याला कळत नव्हतं, पेशंट तुमच्यापाशी आला, मग तुमची गरज आहे ना, तुम तुमची गरज आहे का नाही?
ते पेशंट रिलेटिव्हनं करायचं असतं. ॲम्ब्युलन्स बुक एकशे आठ पेशंटच्या रिलेटिव्हनं करायचं असतं.
तुम्ही पेशंटला पुढे हे करू आपले ॲम्ब्युलन्स बोलवायची, ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्यायची.
हां, मी रेफर दिल्याच्या नंतर आम्ही तिथून सजेस्ट करतो की एकशे आठला फोन करा, गाडी असते तुम्हाला, म्हणजे पंधरा वीस मिनिटात गाडी अवेलेबल होते आणि तुम्हाला ती घेऊन जाते तिथपर्यंत.
हां, कुठे घेऊन जाते?
त्या एकशे आठमध्ये डॉक्टर पण असते.
मग आता थोडा वेळ तरी इलाज करायला लागेल ना तुम्ही तिथं, का करणार नाहीत काही इलाज त्याचा? का डायरेक्ट रेफर देणार?
मग आता त्यांना विचारलं तर काही प्रॉब्लेम, एक सेकंड, एक ऐकून घ्याल का?
तिथं आलं की रेफर करणार, तिथं आलं की रेफर करणार. मी आतापर्यंत तुमचे पेशंट ऐका ना, ऐका ना सर, आतापर्यंत तुमच्याकडे दहा बारा केसेस आलेत माझ्याकडं, काय फक्त तुम्ही आलं का रेफर करतात, आलं का रेफर.
हां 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 हां
तुम्ही कशाला आहेत तिथं?
इथे जेवढ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत तेवढ्या जेवढं होतं तेवढं करतोच.
तुम्ही फॅसिलिटी करू शकत नाहीत का तिथं? तुम्हाला तुम्हाला समजते
त्या एकशे आठमध्ये डॉक्टर पण असतो.
मग आता थोडा वेळ तरी इलाज करायला लागेल ना तुम्ही तिथं, का करणार नाहीत काही इलाज त्याचा? का डायरेक्ट रेफर देणार?
मग आता त्यांना विचारलं तर काही प्रॉब्लेम, एक सेकंड, एक ऐकून घ्याल का?
तिथं आलं की रेफर करणार, तिथं आलं की रेफर करणार. मी आतापर्यंत तुमचे पेशंट ऐका ना, ऐका ना सर, आतापर्यंत तुमच्याकडे दहा बारा केसेस आलेत माझ्याकडं.
हां हां
काय फक्त तुम्ही आलं का रेफर करतात, आलं का रेफर.
हां हां.
तुम्ही कशाला आहेत तिथं?
इथे जेवढ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत तेवढ्या जेवढं होतं तेवढं करतोच.
तुम्ही फॅसिलिटी करू शकत नाहीत का तिथं? तुम्हाला तुम्हाला जर समजत नाही काय की आता पेशंट समजा अहमदपूर पुस्तक गेला आणि पेशंट मेला तर तुम्ही जिम्मेदार आहेत का त्याचे?
ऐका ना,
आहेत का? तर एक तर तुम्ही मुळात तुम्ही एक तर डॉक्टर नाहीत, माहीत राहावं.
आता जबाबदारी कोण घेते?
तुमच्या मॅडम डॉक्टर आहेत, तुम्ही डॉक्टर नाहीत, पण तुम्ही डॉक्टरच्या वर तुम्हाला बोलतात, हे माहीत राहावं कधी पण.
तुम्ही एक काम करा, तुम्ही एक काम करा, तुम्ही जे फॅसिलिटीज वगैरे जे म्हणतायत ना, अहमदपूरला जाऊन विचारा तिथल्या ह्याच्यात, तुम्ही एवढ्या सगळ्या फॅसिलिटीज किनगावला का नाही देऊ शकतायत?
हां, लावलेली आहे तिथं काय? तुम्ही सगळ्याला मी बोललेलं आहे, तुम्ही मला सांगायचं नाही कुठं काय विचारायचं ते, मला कळते पुढे डोकं कुठं लावायचं ते.
कुठे किनगावला?
पण तो इथे पेशंट मेल्यास तुम्ही काय करणार?
हां, मग सांगतो ना किनगावमध्ये जेवढ्या फॅसिलिटीज.
तुमचं नाव काय पूर्ण?
वन सेकंड,
तुमचं नाव काय पूर्ण? तुमचं नाव काय आहे पूर्ण?
एक सेकंड थांबा, फोन पास करतो, एक सेकंड थांबा.
बालाजी इर्ले जर आज जर एक्सपायर झाला तर जिम्मेदार तुम्ही राहताला, तुमच्या पत्नी नाही, माहीत राहावं. पत्नी डॉक्टर असताना तुम्ही बोलतात, तुम्ही मोबाईल हँडल करतात, तुम्ही डॉक्टर आहेत का तिथं? आहेत का तिथे डॉक्टर तुम्ही?
हॅलो हॅलो, एक मिनिट एक मिनिट. हॅलो, तुम्ही आताचा पेशंट पाहिला आहे, त्याचे रिपोर्ट पाहिले
हां बोला मॅडम. तुमचा सगळा आवाज रेकॉर्ड झालेला आहे. तुम्ही बोलत होता, त्यांनी पुढे बोलत होते मला, तुम्ही सांगत होता, त्यांनी बोलत होते. मी सगळं रेकॉर्ड केलेलं आहे, असं नाही आहे नाही केलेलं असं.
असं ठीक आहे. रेकॉर्ड जरी केले तरी आम्ही काहीच गलत बोललेलं नाही. पेशंटचं पाहिलं आहे मी रिपोर्ट, त्याचं डिस्चार्ज कार्ड पाहिले, त्यांना पंधरा दिवसाचं फॉलोअप होतं, त्यांचं पेल्विक बोनचं फ्रॅक्चर आहे त्यांचं. आणि त्यांनी सांगितलं ती ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या.
हो मॅडम, मला माहीत आहे फ्रॅक्चर. हां बोला. हां
प्रॉब्लेम काय काय आहेत ना ते सांगते तुम्हाला मी.
हां
तीन चार घंट्यापासून त्यांनी सांगितलं त्यांचं जाम झाले म्हणून.
हां हां
आ मग आता जरी मी ते कॅथेटर ट्राय केलं ना तरी ते जाम झाल्यामुळे जर काही इंजुरी झाली युरे युरेथ्राला तर एकतर आपल्याकडे इथं सोनोग्राफी नाही, दुसरं इमर्जन्सी काही नाही.
हां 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 हां.
त्याच्यामुळे मी त्यांना म्हणले मी अहमदपूरला ही करते. पण त्यांना काय वाटलं मी लवकर आले नाही त्याच्यामुळे त्यांना मी असंच जावं म्हणते काय की, म्हणून ते डायरेक्ट माझा नंबर घेतले आणि लगेच गेले ते.
नाही नाही ऐका ना, ऐका.
पण असं थोडीच असते थोडं काय म्हणते ते, आम्ही पण लेडीज आहोत, आम्ही नाईट ड्युटीला आहोत, जरा चांगलं बोलायचं राहते. चार पाच लोक आले डायरेक्ट सिस्टरच्या क्वार्टरला गेले, असं एवढं सगळं जमते का? असं व्हायलन्स असं एवढं सगळं करायला असताना आम्ही लेडीज डॉक्टरना रात्री ड्युटी कशी करायची सांगा ना तुम्ही.
नाही नाही मॅडम, ऐका ना, ते कशानं जातील? ऐका ना, ऐका ना मॅडम, माणसाची तळमळ काय असते की पेशंटला डॉक्टरना लवकर बघावं, हीच पेशंट तळमळ असते ना, दुसरी तळमळ काही नसते माणसाची. पण त्याची इथे ते थांबलेलं आहे, पण तुम्ही काही तर तात्पुरता तर इलाज केला पाहिजे.
हा मग तीच तळमळ म्हणूनच पेशंटला पेशंटला जास्त कॉम्प्लिकेशन्स होऊ नये, कॉम्प्लिकेशन्स होऊ नये.
ऐका ना मॅडम.
ऐका तुम्ही वीस मिनिटांमध्ये लगेच अहमदपूरला जाते मी, त्यांना ते सांगाल टाइम वेस्ट करू नका तुम्ही. हे सगळं सांगायचं तर डायरेक्ट ते आली तडफड घेतलं लगेच, हां तुमचा नंबर सांगा, तुमचं नाव काय आहे, तुम्ही इन्चार्ज आहेत का इथली, असलं तसलं बोलून गेले ते. आणि मग आता त्याचा परिणाम कळाला मला, कारण तुम्ही असल्या लँग्वेजमध्ये मला बोलतायत ना, त्याचा परिणाम कळाला ना मला. हेच चालू आहे ना तुमचं. मा माझ्या नंबर ह्याच्यासाठीच घेऊन गेला तुम्ही.
कुणाचं
आता बारा वाजले, बारा वाजता तुम्ही एका लेडीज डॉक्टरला फोन करून असल्या भाषेमध्ये बोलताय तुम्ही.
नाही बोलत नाही, तुमचे मिस्टर बोलले म्हणून तुम्हाला बोललो.
मग आता तुम तुमची लँग्वेज ऐकलं ना मी, तुम्ही म्हणताय ना हां मी बोलणं ऐकलं म्हणून, हां ऐकलं, मला भीती वाटत होती तुम्ही कसल्या भाषेत बोलत होता म्हणून ऐकलं.
तुम्हाला काय बोललं, काय बोल काय बोललं काय बोललं मी?
मी माझ्या भावाला फोन दिला. असं करू शकता का तुम्ही? मी आता माझ्या इंचार्जला सांगते माझ्यासोबत असं झालं म्हणून.
हो सांगा.
पेशंट माझ्या पेशंट माझ्या नॉलेजमधले असला, ऐका तुम्ही, माझ्या नॉलेजमधला असला, मी ट्रीट करू शकत असले तरच मी करेन ना, मी रिस्क घेईन ना.
ऐका ना, तुमची तुमची हो मॅडम, ऐका ना,
का माझ्या रिस्क नॉलेजमधला नसला तर मी उगाच रिस्क घेऊ का त्या पेशंटची? उगाच रिस्क घेऊ का?
ऐका ना, तुम्ही एम डी आहेत ना, एम डी आहेत ना तुम्ही?
आणि नंतर तुम्हीच माझ्यावर थोपवणार की तुम्ही नीट पेशंट बघितला नाही असं तसं. माझ्याकडे ऑप्शन आहे ना रेफर करायचं, चांगले डॉक्टर तुम्हाला बघतील, तिकडे सोनोग्राफी सुद्धा भेटेल तुम्हाला अहमदपूरला, म्हणून तुम्हाला रेफर करत होते मी.
तुम हो मॅडम, मला स सर्व सर्व मान्य आहे मला, पण तुमची तात्काळ गरज आहे का नाही ॲम्ब्युलन्स बोलवायची, एखादा डॉक्टर देऊनच पाठवायची?
मग तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलत तुमच्या तुमच्याकडे अहो तुमचा पेशंट नातेवाईक थांबायला तर पाहिजे तुमचे. हा तुमचा नंबर द्या, लगेच गेले आणि तुम्हाला तुम्हाला फोन करायला लावले इथं.
कोण म्हणतं थांबत नाहीत म्हणून? असं कोण म्हणतं गेले म्हणून?
काही असते का नाही?
आता तिथे आहेत ना आता आता पण आपण तुमची गरज नाही का ते थांबायची डॉक्टरपाशी, पेशंटपाशी?
लँग्वेज असते, एक कन्व्हर्जेशन असते.
तुमची गरज आहे का नाही? तुम्ही घरी जाऊन थांबता का?
मी आले होते, तुमचा पेशंट थांबले नाही, तुमचे नातेवाईक थांबले नाहीत.
कोण म्हणलं थांबले? आता सुद्धा पेशंट माझे तिथेच आहेत. पेशंट कुठं गेला नाही, पेशंट दवाखान्यामध्ये आहे.
कोण म्हणलं कोण म्हणलं त्यांनी माझा नंबर घेतला आणि गाडी आमच्या कॅम्पसच्या बाहेर आहे त्यांनी, आमच्या कॅम्पसच्या बाहेर आहे त्यांनी.
तुम्ही दवाखान्यामध्ये नाहीत आता, तुम्ही दवाखान्यामध्ये नाहीत, तुम्ही दवाखान्यामध्ये नाहीत ही माहीत राहावं. तुम्ही रेफर कुणापाशी करा आणि कुणा कोणाही तुम्हाला एन जी ओला बोला, तुमच्या एन जी ओला बोला, लातूरला बोला, कुणाला बोला, ढेले साहेबाला बोला, ढेले साहेबाला माझं नाव सांगा, भागवतदादाने फोन केलं ते म्हणावं.
मी दवाखान्यात मी
ऐका ना, पण तुमचे लँग्वेज लँग्वेजचं बोलू नका.
अहो कुणाला बोलायची गरज नाही.
तुम्ही दवाखान्यामध्ये अवेलेबल नाहीत आता, तुम्ही घरी आहेत आता. तुमचं ड्युटीवर काम आहे, ड्युटीवर तुम्ही दवाखान्यात थांबायचं काम आहे.
मी दवाखान्यात आहे, तुम्ही लोकेशन चेक करा माझ्या फोनचं.
तर दवाखान्यामध्ये नाही आहेत तुम्ही आता, घरी आहेत तुम्ही घरी.
क्वार्टरला राहते मी रोज इथं, रात्रंदिवस राहते इथं.
तुम्ही मला लँग्वेजचं बोलू नका, मी तुम्हाला क्रॉस काही बोललो नाही. तुमची गरज आहे पेशंटला बघायची आणि आम
तुम्ही कशा भाषेत बोलले सगळ्यांना माहित आहे. तुम्ही स्वतः म्हणाला तुम्ही कॉल रेकॉर्ड केला म्हणून. आपल्या भाषेत बोलतात का तुम्ही?
हा हा
बारा वाजता लेडीज डॉक्टरला तुम्ही असं बोलायला तुम्ही तुम्हाला काय वाटते?
का अजिबात बोललो नाही क्रॉस, तुम्हाला अजिबात बोललो नाही.
आणि प्रॉब्लेम काय आहे ते सांगितलं तुम्हाला, कॉम्प्लिकेशन काय ते सांगितलं, टायमिंग सांगितला, तरी तुमचं हे चालू आहे.
प्रॉब्लेम कळाला, पण पेशंट मेल्यास तुम्ही जिम्मेदार आहो का त्याचे? तुमचे जिम्मेदार आहो का तुम्ही पेशंट मेल्यावर? आहेत का जिम्मेदार तुम्ही? लेखी द्या मला उद्या बॉन्डवर तुमच्या.
तेच तेच सांगले ना, जबाबदार नाही म्हणतो सांगले त्यांना जावा घेऊन पटकन म्हणून.
तुम्ही काय करा आता माहिती आहे का, तुमचे तुमचं लेटर पॅड असेल तर मला लेखी द्या की मी जबाबदार आहे पेशंट मेल्यास म्हणून. मी बघतो पुढे काय करायचं ते. तुमच्याकडे कशाला येतात पेशंट?
तुम्हाला प्रॉब्लेम का प्रॉब्लेम प्रॉब्लेम कळाले का तुम्हाला काय व्हायला ते?
तुम्ही एम डी डॉक्टर आहेत सर, तुमचं काम आहे जनतेचं सेवा करणे, तिथं तुमची ड्युटी आहे.
हा मग सेवाच करायली मी आणि दवाखान्यातच आहे मी सध्या पण.
तुम हां तुमचं ड्युटीचं तिथं काम आहे, पण तुम्ही असं बोलता तसं बोलता हे मला लेक्चर देऊ नका तुम्ही.
लेक्चर द्यायचा प्रश्नच नाही, तुम्हाला समजून सांगायला मी कॉम्प्लिकेशन काय आहे, पेशंटचं कसं आहे, तुम्ही ऐकून घ्यायला तयार नाहीत, मी काय करू आता?
हां, तुम्ही एम डी आहेत, समजून सांगितलं नाहीत. तुम्ही काय म्हणला मला, तुम्ही काय बोलला मला माहिती आहे का? लेडीजला असं बोलायचं, तुम्हाला क्रॉस काही बोललो नाही मी आतापर्यंत, आणि क्रॉस बोलायची तुम्हाला गरज नाही.
तुम्ही आतापर्यंत आता सुद्धा तुम्ही मला असंच बोलायले, आता सुद्धा असंच बोलायले तुम्ही मला.
तुम्ही तुम्हाला बघणं होत नाही ना, तुमचं काम आहे पेशंटला सांभाळायचं. आणि
आणि चोवीस तास चोवीस तास दवाखान्यात आहे मी, समजलं का?
तुम्ही दवाखान्यामध्ये नाहीत आता, आता तुम्हाला सांगतो दवाखान्यामध्ये नाहीत तुम्ही, अवेलेबल दवाखान्यामध्ये नाहीत.
आता सध्या दवाखान्यात आहे मी.
पोरं तिथं उभा आहेत माझ्या दवाखान्यामध्ये आता अवेलेबल.
तू सध्या कॅम्पसच्या गाडी कॅम्पसमध्ये गाडी आहे का विचारा त्यांना, कॅम्पसमध्ये नाही येते. आणि त्यांना रेफर चिठ्ठी द्यायची होती, मी त्यांनी घेतले नाहीत.
आत्ता तुम्ही दवाखान्यामध्ये नाही, तुम्ही मला काही सांगू नका. आणि तुम्हाला वाटत असेल ना हे पाटील असं असं काही बोलले, तुम्हाला कोणा तक्रार करायची ती तक्रार करा. मी काही चुकीचं बोललो नाही, तुम्ही तक्रार करा, मी सांगतो तुम्हाला काय ते.
नाही नाही, मी आता तक्रार करणारच आहे. आता तुम्हाला सांगायले मी कॉम्प्लिकेशन काय आहे, पेशंटचं सिरियसनेस सांगायले.
हां करा, स्पेशल करा तक्रार, तक्रार स्पेशल करा तुम्ही.
अहो तुम्ही वीस मिनिट ह्याच्यामध्ये घातले, गाडी जामतपूरमध्ये गेली असते आतापर्यंत, आणि मला सांगायले तुम्ही जबाबदारी घेता का म्हणून.
नाही हां, जबाबदारी तुमची आहे. तुम्हाला दहा मिनिट झालं तुम्हाला बोलतोय, तुम्ही मालकाला फोन देता तुमच्या, सांगतो मी तुम्हाला, मालकाला फोन देता तुम्ही बोलत नाहीत.
हां माझी जबाबदारी आहे, चिठ्ठी सुद्धा काढली नाही त्यांनी.
म्हणजे डॉक्टर तुमचे मालक आहेत का?
अहो तुम्ही असल्या लँग्वेजमध्ये बोलायला रात्री तुम्हाला बोलायला मी काही इथं बसले का?
डॉ एम डी ते आहेत का एम डी तुम्ही आहेत?
अवेलेबल आहे का चोवीस तास तुम्हाला बोलायला?
डॉक्टर तुम्ही आहेत का त्यांनी आहे डॉक्टर?
तुम्ही काय माझे सिनियर विनियर नाही तुम्हाला बोलायला एवढं.
तुम्ही डॉक्टर आहेत का त्यांनी डॉक्टर आहेत, मला ही सांगा.
म्हणजे कोणाला बोलायचं आम्हाला कळतं तिथं.
माझा फोन आहे, कुणाला बोलायचं माझी मर्जी राहिली.
अं, मग तुमची मर्जी आहे तर मग डॉक्टर मालकाकडे देता का तुम्ही?
नीट बोलायचं मग, असलं बोलायचं नाही सांगायला इथं.
कोणाला काय बोला नाही.